ठरलं तर मग या मालिकेच्या पुढच्या भागात आता खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे. सायली आणि अर्जुन एकमेकांना प्रपोज करणार आहेत आणि त्यांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात होणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. सायली घरी येते आणि सायली घरी आलेली असते तेव्हा तिला प्रिया आणि अर्जुन एकत्र दिसतात आणि प्रिया अर्जुनच्या अंगाला सारखी झटत असते. हे काय अर्जुनला अजिबात आवडत नसतं. तर अर्जुन प्रियाचा हात झिडकारून टाकतो आणि म्हणतो की माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही, माझं सायलीवर प्रेम आहे फक्त. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो आणि ती त्याच्या ती त्यांच्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यावर ती एकच विचार करते की यांचं माझ्यावर प्रेम आहे तर मी यांना प्रपोज कसं करू. ती ह्या सारखा हा विचार करत बसते. तर नंतर अर्जुन रूममध्ये येतो. अर्जुन रूममध्ये आल्यावर सायली अर्जुनला म्हणते, अहो मी तुमच्या प्रेमात पडले, माझं तुमच्यावर मनापासून प्रेम आहे, तुम्ही मला आयुष्यभर साथ द्याल ना? हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो, कारण त्याचंही सायलीवर तितकंच प्रेम असतं. तर अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस गडबड घोटाळा, माझंही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे, पण तुम्ही मला सोडून जाल या भीतीने मी तुम्हाला कधी काही बोललो नाही. मी तर आधीच तुम्हाला माझी बायको मानलेलं आहे, पण माझं तुमच्यावरती प्रेम आहे हे समजल्यावर तुम्ही मला जर सोडून गेला तर काय होईल, म्हणून मी ते प्रेम व्यक्त करू शकलो नाही. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे म्हणून तर मी हे कॉन्ट्रॅक्ट वाढून घेतलं ना. I love you Missus Sayali असं म्हणल्यावर अर्जुन आणि सायली दोघेही खूप लाजतात. अर्जुन सायलीचा हात हातात घेऊन त्याच्या हातावर किस करतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून खूप वेळ असंच बघत बसतात. आता मालिकेत आपल्याला अर्जुन आणि सायलीची लव्ह स्टोरी बघायला मिळणार आहे. आता मालिका खूप एकदम भारी रंजक वळणावर आलेली आहे. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकता.